यानंतर बातमी आहे बॉलिवूड विश्वातून. अभिनेत्री कंगना आणि दिग्दर्शक करण जोहर यांच्यातल्या वादानं बॉलिवूडमध्ये खळबळ माजली. कॉफी विथ करणमध्ये करणवरच टीका करणाऱ्या कंगनावर करणनं लंडनमधल्या मुलाखतीतून टीकेचे बाण सोडले. पण त्यानंतर लगेचच कंगनानंही the Mumbai mirror या वृत्तपत्रातल्या मुलाखतीतून पलटवार केल्यानं या वादाला आणखीनच फोडणी मिळाली आहे. कॉफी विथ करणमध्ये कंगनानं करण जोहरच्या कामाच्या पद्धतीवर जोरदार टीका केली होती. करण केवळ स्टार पुत्रांनाच संधी देतो, मी जर एक फिल्म बनवली तर त्यात करणला मूवी माफियाची भूमिका देईन जो अतिशय घमेंडी असेल. कंगनाचा हाच वार करणच्या चांगलाच जिव्हारी लागला होता. स्वतःच्या शोमध्येच करण निरुत्तर झाला होता. पण त्यानंतर त्यानं लंडनमधल्या मुलाखतीत कंगनाला झेपत नसेल तर बॉलिवूड सोडून जाण्याचा सल्ला दिला होता. पण कंगनानं त्याला लगेच उत्तर देत बॉलिवूड त्याच्या बापाचं नसल्याची खरमरीत प्रतिक्रिया दिली. कंगनाच्या खरमरीत टीकेचा वचपा करण जोहरनं लंडनमध्ये एका कार्यक्रमात काढला. कंगनाच्या वुमन अँड व्हिक्टीम कार्डनं आपण हैराण झालोय, कंगनाला एवढा त्रास होतोय तर तिनं बॉलिवूड सोडून द्यावा असा थेट सल्ला करणनं कंगनाला दिलाय.
Done with Kangana playing the woman card and the victim card. I'm done. I mean, you cannot be this victim at every given point of time who has a sad story to tell about how you've been terrorized by the bad world of the industry. Leave it.
दरम्यान करण जोहरच्या लंडनमधील टीकेला कंगनानंही तितक्याच खोचकपणे उत्तर दिलं. मिररला दिलेल्या मुलाखतीत कंगना नेमकं काय म्हणते पाहूया. वुमन कार्ड आणि व्हिक्टीम कार्ड नेमकं काय आहे? अशा प्रकारे शब्द म्हणजे सर्व स्त्रियांचा अपमान आहे. Woman card Wimbledon championship, Olympic medal तसंच नोकरीही मिळवून देऊ शकत नाही. व्हिक्टीम कार्ड म्हणजे माझी बहीण रंगोली जी ॲसिड अटॅकची शिकार आहे, न्यायासाठी लढतीये. मी करण जोहरशी नाही तर त्याच्या मानसिकतेशी लढा देतीये. करण नुकताच मुलीचा बाप झालाय, त्यांना स्वतःच्या मुलीसाठीही ही सर्व कार्ड वापरावीत. वुमन कार्ड, व्हिक्टीम कार्ड आणि स्वतःच्या हिमतीवर उभं राहण्याचं कार्डही त्यानं वापरावं. करणनं दाखवलेल्या उदारपणाचंही मला आश्चर्य वाटतंय. कोणत्याही एडिटविना तो एपिसोड दाखवत असल्याचं त्यानं जाहीर केलं. तसं झालं असतं तर मी तो चॅनल ब्लॅकलिस्ट केला असता, मात्र चॅनलला TRP हवाय, असे असूड कंगनानं करणवर ओढलेत. पुढे जाऊन ती म्हणते की तसंच भारतीय सिनेमा हा करणच्या वडिलांनी त्याला भेट दिलेला छोटा स्टुडिओ नाहीये. प्रत्येक भारतीयाची ही इंडस्ट्री आहे आणि इथं माझ्यासारख्या बाहेरून आलेल्यांना सन्मान मिळतो. त्यामुळे करण जोहरला इंडस्ट्री सोडून जाण्याचा सल्ला देण्याचा कोणताही अधिकार नाही.